लाकडी घानातील सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली खंडेराव मंदिराजवळ येवला त्रेपन्न येवला नगर परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचाराचा धुराळा उडाला असून प्रचाराच्या दुसऱ्या दिवशी नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये महाराणा प्रताप पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते दरम्यान या प्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना माझे खासदार समीर भुजबळ म्हणाले की येवला शहरात भुजबळ साहेबांनी केलेला विकास हाच आमचा प्रचार आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप युतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्यास मत समीर भुजबळ यांनी व्यक्त केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बी आणि आर पी आय युतीचे उमेदवार सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात जे प्रचार करतायत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे वे आणि ह्यावेळेसुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत साहेब जरी आजारी असले तरी येवलेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत बनकरांना आहे सत्तावा निगम आहे व सगळे कार्यकर्ते वसंतराव पवार आहेत भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत बी जे पीचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहेत उतरलेले आहेत कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येऊला कोण करू शकतो ते फक्त भुजबळ साहेबच करू शकतील आणि त्या पद्धतीचा निधी आतापर्यंत भुजबळ साहेबांनी येवल्यासाठी आणलेला आहे रस्त्याची कामं आहे गटारीची कामं चालू आहेत त्याच्यानंतर आता येणागावामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि येवल्याच्या स्वच्छ येवला सुंदर येवला प्रगतिशील येवला हा नारा घेऊनच जो आहे आम्ही प्रचारामध्ये काम करतो काय साहेब प्रचारात येण्याची शक्यता आहे की ने आज साहेब जे आहेत वचननाम्याचं जे आहे अनावरण जे आहे आज करणार आहेत आणि त्याच्यानंतर जो वचननामा सगळ्यांना तो मिळेल त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये दिलेला संदेश हा सर्वांना बघायला मिळेल वाचायला मिळेल आणि त्याच्यातून पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचे काय साहेबांची दृष्टी आहे ह्या त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोचवणार नाही अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की साहेबच जे आहेत ज्या येवल्याचा विकास करू शकतात आणि येवल्याच्या शहराचा जो काय पालन करू शकतात त्याच्यामुळे अनेक नेते मंडळी जे आहेत जेव्हा जेव्हा आता प्रचाराला नाशिकमध्ये येतील कोण नकोण नाही येवल्यामध्ये जरूर येतील परंतु साहेबांना मानणारा जो हा येवलेकर जो वर्ग आहे हा नेहमीच साहेबांच्या पाठीशी राहिला आणि ह्या निवडणुकीतही पाठीशी आहे अकरा नंबर वॉर्डमध्ये समीर ओच्या माध्यमातून रॅलीचं नियोजन केलेलं आहे धुदगाव साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही हे निवडून लढू राहिलो आम्ही साहेबाचं म्हणजे येवल्याचा विकास म्हणजे भुदगाव साहेब बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ